नमस्कार, आपण आता सध्या आहोत भूम या ठिकाणी. भूम या ठिकाणी परंडा विधानसभेचे अपक्ष उमेदवार आसिफभाई जमादार यांची या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे आणि ते या ठिकाणी प्रस्तावना करत आहेत.
अस्सलाम वालेकुम, राम राम, जय भीम. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. आज माझी पत्रकार परिषद घेण्याचं एकच कारण आहे की गेल्या दोन चार वर्षापासून आम्ही मुस्लिम एकता सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही चार मित्रांनी एकत्र येऊन, यामध्ये आमचे गौसभाई असतील, जफरभाई असतील, आवाटीचे माझे मित्र रफिक खान, बाबू मुलानी आवाट आवाटीचे आमचे मित्र, एक चांगली विचारधारा घेऊन, एक विचारसरणी घेऊन आम्ही मुस्लिम एकताच्या माध्यमातून लोकांची, गोरगरिबांची, मुस्लिम, बहुजन, ओबीसी, दलित यांच्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केलेले आहेत, निदर्शनं केलेले आहेत, यांच्या न्यायासाठी आम्ही लढलेलो आहेत. यामुळे हो का माझ्याजवळ माझे पुस्तक आहे मुस्लिम एकताचं, याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक आंदोलनाची आपल्या प्रसारमाध्यमांनी घेतलेली दखल आहे. मी हे पुस्तक आज आपल्याला भेट देणार आहे सर्व पत्रकार बांधवांना. यामध्ये मी जे कार्य केलेलं आहे मुस्लिम एकताच्या माध्यमातून, त्याच बळावर आज माझ्या मित्रांनी मला अपक्ष म्हणून उमेदवारी लढण्यासाठी प्रोत्साहित केलेलं आहे. मी कुणाचं ऐकून उभं राहिलेलं नाही. अफवाला जे अफवा दोन चार दिवस झाला अफवा चालू आहे ती हे ह्यांच्यामुळं उभं राहिले ते त्यांच्यामुळं मी प्रामाणिकपणे मी एक संघर्ष करतोय, मी मुस्लिम बहुजन समाजासाठी लढतोय, त्यामुळे मी उभा राहिलेलो आहे आणि मी शेवटपर्यंत ती लढाई लढणारच आहे. यामध्ये मी विशालगड सारखं आंदोलन जो मुस्लिम समाजावर अन्याय झाला होता, सगळ्यात पहिला आवाज महाराष्ट्रातनं आसिफ जमादार यांनीच मुस्लिम एकताच्या माध्यमातून उचललेला आहे. त्यानंतर ते नितेश राणे यांनी आमच्या मुस्लिम आजा आजानबद्दल, मौलानाबद्दल बोलले, त्यावेळेस पण आवाज मीच उठवलेला आहे. राज ठाकरे आज भोंग्याच्या विरोधात बोलत आहेत, त्याचा पण आवाज आम्ही, त्यांचा पण निषेध आम्हीच केलेला आहे. रामगिरी महाराजांनी आमच्या हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अपशब्द वापरले होते, त्यावेळेस पहिला आवाज मुस्लिम एकताच्या माध्यमातून भूम शहरातून आम्हीच उचललेला आहे. मला हे प्रामाणिकपणे कशामुळे सांगायचं आहे की बाबा मी फॉर्म जी भरलेला आहे, मी माझ्या समाजाला एक मेसेज देऊ इच्छितो की मी संघर्षातून मी ही लढाई लढत आहे, मी कुणाला शरण गेलेलो नाही, शेवटपर्यंत मी ही लढाई लढणार आहे. हे काम करीत असताना कोरोना कोरोना महामारीमध्ये मी काम केलेलं आहे. सामाजिक सलोख्यावर पोलीस प्रशासनाला मी वेळोवेळी मदत केलेली आहे, गोरगरिबांची सेवा केलेली आहे.
हे माझं आता मोबाईलचा जमाना आहे, सोशल मीडियाचा, काय सोशल मीडियाचा जमाना आहे. माझा मोबाईल दोन वेळेस साहेब हॅक झालेला आहे. मी ह्याची रीतसर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिलेली आहे. तिथं गेल्यानंतर मला त्यांनी सायबर सेलचा नंबर दिला पोलीस स्टेशननी, भूम पोलीस स्टेशननी. दोन वेळेस माझा मोबाईल हॅक करण्यात आला, कारण सोशल मीडियावर माझं काम जास्त आहे. आणि मी एकही प्रामाणिकपणे सांगतो, एकही सभा माझी झालेली नाही, कुठे आपण प्रचार हे रॅली काढलेल्या नाहीत, कॉर्नर सभा घेतलेल्या नाहीत. मला फक्त माझी ही गळ्याची टाय ही जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज मी ही पत्रकार परिषद घेत आहे. तर मी जाहीर आवाहन भूम परांडा वाशी मतदारसंघातली संघातील माझ्या मतदार बांधवांना जाहीर आवाहन करतो की गळ्याची टाय अकरा नंबरचा जो बटन आहे त्यावर आपण अकरा नंबर दाबून मला प्रचंड अशा बहुमताने विजयी करा.
तुमचा मोबाईल कोणी हॅक केला, अं, कुणावर संशय आहे तुम्हाला?
संशय तर नाही आहे, पण रीतसर सायबर सेलला मुंबईला ते आपण दाख तक्रार ऑनलाईन दाखल केलेली आहे. तर त्यांनी म्हणले ज्यावेळेस बी त्या तक्रारीचं निवारण होईल तुम्हाला मेसेज ईमेलच्या रूपाने ते देतो म्हणले.
ह्याच्या मागे काही राजकीय हात असू शकतो.
असणार आहे, असू शकते, मी कोणावर आरोप करू शकत नाही.
तुमच्या समोर आता दोन प्रस्थापित उमेदवार आहेत पक्षाचे, एक आहेत आमदार, माजी आमदार राहुल मोठे आणि दुसरे आहेत आमदार तानाजीराव सावंत.
अच्छा, हम्म हम्म.
हे तुमच्या सोबत समोर असल्यामुळे तुम्हाला कसं वाटतं, तुमची निवडणूक कशी आहे?
माझी लढाई ही मी पहिल्यापासूनच म्हणतोय प्रस्थापितांच्या विरोधात आहे. राहुल मोठे साहेबांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये काय केले आपल्याला माहित आहे. एकवीस टीएमसीच्या पाण्यावर काय एकवीस टी टीएमसीच्या पाण्यावर ह्यांचे किती भांडणं चालू आहेत. राहुल भैया मोठे गोदावरीचे महामंडळाचे उपाध्यक्ष होते, काय केलं त्यांनी? आता जे आमदार गेले पंचवार्षिकला तानाजीराव सावंत आहेत, हे राज्याचे आरोग्यमंत्री आहेत, आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ह्यांनी का पाणी आणलं नाही? हे दोघं बी काय कामाचे नाही. तिसरा पर्याय म्हणून गुणपरांडा वाशीची जनता माझ्याकडे पाहते. मी शंभर टक्के निवडून येणार आहे. गळ्याची टाय माझं चिन्ह आहे. सर्वांनी मला मदत करावी अशी प्रांजळ एक मुस्लिम वंचित शोषित बहुजन ओबीसी समाजाला न्याय देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
आपण उभा आहे, तुमचा मिशन काय, तुमच्यावर काय मुद्दे घेऊन उभा आहे?
मला एकच बोलायचं, या मतदारसंघात मुस्लिम कम्युनिटीचा एकोणीसशे सत्तेचाळीस पासून उमेदवार उभा राहिला का नाही? एक पण नाही. मी मी जी उभा राहिलो, मी माझ्या संघर्षावर उभा राहिलो साहेब. मी संघर्ष केलाय. मी तुम्हाला सांगितलं मी किती आंदोलन केले, माझ्यावर पुरावे आहेत, ते पुरावे सगळ्यांना दाखवा. तुम्हाला मी आज हे पुस्तक भेट देणार, याच्यामध्ये माझ्या प्रत्येक आंदोलनाची तुम्हीच प्रसार माध्यमांनी दखल घेतलेली आहे. मला एवढंच सांगायचं आहे की मुस्लिम समाजासाठी मी रस्त्यावर उतरून प्रत्येक वेळेस महाराष्ट्रातला पहिला आवाज मीच मुस्लिम एकताच्या माध्यमातून उचललेला आहे.
अ, तुम्ही एक मुस्लिम उमेदवार आहात, तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का?
आता माझी जनता आहे ना, माझा आवाज कोण दाबणार आहे? मी फ्रीडम फायटर आहे, मी लढतोय समाजासाठी, हक्काची लढाई.
कुठल्या राजकीय नेत्याचा दबाव आहे का तुमच्यावर?
मला दबाव बिबाव कोणाचा आलेला नाही. मी लढतोय, मी संघर्षातून लढतोय. मी अगोदरच म्हणलो होतो की मी कोणाच्या विरोधात बोलणार नाही, परंतु एकवीस जेवढे उमेदवार आहेत का सगळे माझ्यासाठी आदरणीय आहेत. पण माझी लढाई जी आहे ती वैचारिक लढाई राहणार आहे सगळ्यासोबत.
मुस्लिम समाजाचा आपण प्रतिनिधित्व करताय, बाकीच्या सुद्धा एक समाजाचा थोडा कोणता पाठिंबा किंवा नुसतं मुस्लिमांच्या संदर्भात कोणता
मला मी आज जी मतदारसंघात फिरतोय, मी दलित समाज माझ्यासोबत आहे, ओबीसी समाज मला फोन करून सांगतोय, मी भेटीगाठी घेतलेले आहेत, प्रत्येक स्तरातून मला पाठिंबा भेटतोय. दलित समाजावर बी आपण आंदोलन केलेले आहेत, मातंग समाजासाठी आंदोलन केलेले, बहुजन समाजासाठी आपण काम केलेले. माझ्या पुस्तकामध्ये सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे.
युवकांचा कसा प्रतिसाद आहे? कारण युवकांसाठी आपण एक प्रेरणा एक काम केलेलं आहे, तरी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथं आपण गेला युवकांचा कसा प्रतिसाद आहे?
यामध्ये कसं आहे, प्रस्थापितांना खरंच लोक कटाळून गेलेले आहेत. एक नवीन चेहरा पाहिजे, मी तर काहीतरी वेगळं, मी माझी प्रचार करण्याची थिअरी वेगळी आहे. युवक आणि वडीलधारी लोक पण मला चांगलं म्हणजे आशीर्वाद द्यायला लागलेत, मला मदत करतो म्हणून म्हणायला लागले. मी दोनशे त्र्याऐंशीचे दोनशे त्र्याऐंशी खेडे फिरलो या पंधरा दिवसात. मी एकटा फिरतोय, मी एक बी सभा घेतलेली नाही, एक बी कॉर्नर सभा घेतलेली नाही. आज लाईव्ह येण्याचं एकच कारण आहे की माझं जी काळ्याची टाय चिन्ह आहे, आपल्या प्रसार माध्यमातून माझे भूम परांडा वाशी तालुक्यामध्ये थोडं ह्याचा प्रचार व्हावा यासाठी मी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली.
तर सध्या आपण पाहिले भरपूर असा निधी आणला, विकास केला, एवढा असं मोठं इथं बोलल्या जाते, त्याच्यावर कसं बघता?
निधी आणलाय मान्य काय, पण त्या निधीचे वर्क ऑर्डर जे आहे, जे वर्क ऑर्डर प्रमाणे काम झालंय का, आपण जी काम केलंय ते पूर्णत्वाचे दाखले घेतलेत का? निधी आलाय मान्य, पण रस्ते झालेले नाही, कामं पूर्ण झालेले नाहीत. मधीच हे गुत्तेदारांनी जी कामं केलेले आहेत का, अपूर्ण कामं राहिलेले आहेत, पूर्णत्वाचे दाखले घ्या तुम्ही.
सध्या तुम्ही विधानसभेला उभा आहात, तुमच्यासोबत तुमचे कुटुंब आहे का?
हा, मी म्हणतो काय, माझी संघर्षाची लढाई आहे, मी संघर्षाची लढाई ह्या समाजासाठी लढतोय.
तुमचे कुटुंब आहे का?
माझे मोठे बंधू अमरभाई, आजरभाई सगळे माझ्या सोबत आहेत.
मतदारांना काय आव्हान आहे तुमचं?
माझं एकच आव्हान आहे, विषय आहे काय माहिती का, आज मुस्लिम समाजाच्या मतावर सगळ्यांचा डोळा आहे. काल मी ऐकलंय की बाबा सुरेश कांबळे यांनी माननीय राहुल मोटे यांना पाठिंबा दिलेला आहे, मान्य. मग ह्यांनी जो राहुल मोटे यांना पाठिंबा दिलाय, ह्या व्यक्तीकडून आमच्या मुस्लिम समाजाचा एक भाऊ आत्महत्या करतोय यांचं नाव घेऊन, हे लोक तिथं त्यांना पाठिंबा देते. मग मी त्यावेळेस आंदोलन मी स्वतः उभा केलेलं होतं, त्या आंदोलनाचं नेतृत्व मी केलं होतं. यांनी असा गैरसमज करून घेऊ नये की मुस्लिम समाज यांच्या पाठीमागं आहे.
मुस्लिम समाज शंभर टक्के मला मतदान करणार आहे, बहुजन समाज मला मतदान करणार आहे, दलित ओबीसी समाज मला मतदान करणार आहे. मी संघर्षातून जन्मलेला व्यक्ती आहे. तर आज आपण सर्वांनी मला जे प्रेम दिलं, सगळेजण माझ्या एका शब्दावर आले, सगळेजण मी आभारी आहे. ओके, बरं. मी म्हणलं होतंय का नाही वाटत, तुम्ही सगळे जवळचे म्हणून <laughs> झालं, नाही तर डेअरिंग होती का नवीन माणसं? होय, पत्रकार हसायला लागले आले आले.